माझ्या घरी कोबीची भाजी फक्त मलाच आवडते, त्यामुळे आज मी कोबीची भाजी न करता खमंग आणि कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या करणार आहे. रेसिपी अचूक प्रमाणात आणि टिप्ससह सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कोबीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी हा मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे आणि वरची त्याची पानं काढून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोबी आपल्याला एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आधी कोबीचे मी 2 भाग करून घेते. मला बारीक कोबी एकदम चिरता येतो म्हणून मी चिरून घेते. तुम्हाला जर एकदम बारीक चिरता येत नसेल तर तुम्ही जी किसणी असते आपली त्याने मोठ्या होलनी पण तुम्ही ही किसून घेऊ शकता. अशा प्रकारे जितकं शक्य होईल तितकं आपल्याला हा कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मला बारीक चिरता येतं. खूप किसणीची जी खूप बारीक होल्स असतात त्याने किसून घ्यायचा नाही, जाड होलनी किसून घ्यायचा, कारण बारीक होल्सनी किसला तर खूप जास्त कोबीमध्ये पाणी असतं, त्यामुळे खूप पाणी सुटतं कोबीला. सर्व कोबी मी एकदम असा बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या वाटीने मी मोजून घेतलेला आहे हा चिरलेला कोबी 3.5 कप असा भरलेला आहे या वाटीने. तुम्ही कोणत्याही एका घरातल्या वाटीने हे मोजून घ्या, त्या हिशोबाने आपल्याला सर्व साहित्य यात ॲड करायचं आहे. आता आपल्याला एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेतलेले आहेत इथे 5-6 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा अद्रकचा तुकडा आणि 1 चमचा अख्खे धने. आता हे मी मिक्सरला वाटून घेते. वाटण आपलं करून झालेलं आहे आणि आता आपण वड्यांचं मिश्रण करायला घेऊयात. हे वाटण आपल्याला चिरलेल्या कोबीमध्ये घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे, लाल मिरची पावडर 1 चमचा, नाही घातली तरी चालेल, किंवा तुम्हाला जर हिरव्या मिरचीचं करायचं नसेल तर तुम्ही फक्त लाल तिखट घालून पण करू शकता. इथे अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. पांढरे तीळ 2 चमचे. तीळ घातल्याने आपली वडी एकदम खमंग अशी होते. चवीनुसार मीठ घालूयात आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, कारण कोबीला असा उग्र असा वास असतो, त्यामुळे कोथिंबीर जास्त प्रमाणात घातली की त्याचा उग्रपणा थोडा कमी लागतो वडीमध्ये. हे सर्व जिन्नस आपण आधी वडीमध्ये मिक्स करून घेऊयात.
सर्व जिन्नस कोबीला छान असे मिक्स करून घेतल्यामुळे कोबीला असं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता या कोबीला सुटलेल्या पाण्यातच आपल्याला पिठं मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन इथे मी 2 कप घेतलेलं आहे. त्यातलं मी अर्ध बेसन आत्ता घालणार आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच बेसन जास्त घातलं तर परत ते वडीमध्ये कोबी पण थोडा थोडा लागला पाहिजे, नाहीतर ते बेसन बेसन लागतं, त्यामुळे वडी अजिबात चांगली लागत नाही. कोबीला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यातच हे मळून घ्यायचं आहे. खूप सैल पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण करायचं नाही. इथे मी अजून अर्धा कप बेसन यात ॲड करते. एकूण मी 1.5 कप इतकं बेसन वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त सैल पण नाही आणि एकदम असं घट्ट पण नाही मळलेलं. वड्या वाफवण्यासाठी इथे मी स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि इथे दुसऱ्या स्टीमरच्या वरच्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. कोणताही वाफवायचा पदार्थ असेल तर आधी आपल्याला नेहमी पाणी गरम करून घ्यायचं आहे, चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण वाफवायला ठेवल्यावर लगेच त्याची वाफवायची प्रोसेस चालू होते. इथे अशा प्रकारे मी हे मिश्रण घेतलेलं आहे. असे रोल मध्यम आकाराचे करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यात पाणी गरम करून ताटलीत असं थापून पण वडी वाफवून घेऊ शकता. आता हा रोल आपण इथे ठेवूया. अशा प्रकारे हे मी 3 रोल करून घेतलेले आहेत. जास्त जाड पण करायचे नाहीत, नाहीतर ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. मध्यम गॅसवर 15 ते 20 मिनिटं आपण या कोबीच्या वड्या वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटं झालेले आहेत. आपण वड्या चेक करूयात. सुरी किंवा टूथपिक घेऊन वड्या शिजलेत की नाही ते चेक करायचं आहे. सुरी अशा प्रकारे क्लीन आली म्हणजे आपल्या वड्या चांगल्या शिजलेल्या आहेत. जर सुरीला थोडंसं मिश्रण लागलं असेल तर तुम्ही पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं वाफवून घेऊ शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ह्या वड्या आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायच्या आहेत. हे रोल पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण हे ह्याच्या वड्या कट करून घेणार आहोत. गरम गरम असताना जर तुम्ही कट करायला गेलात तर ते व्यवस्थित कट होणार नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला जसं जाड पातळ हवं आहे तशा प्रकारे तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. वड्या जर जास्त होत असतील तर तुम्ही हा एखादा रोल असा फ्रीजमध्ये ठेवून 3 ते 4 दिवसापर्यंत ह्या वड्या कधीही फ्राय करून वापरू शकता. वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊयात.
ह्या वड्या तळण्यासाठी आपल्याला तेल मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस पण आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. तेल जर कमी गरम झालेलं असेल तर वड्या तेलकट होतात किंवा तेलात तुटू शकतात. अशा प्रकारे आता ह्या वड्या मी तळून घेते. तुम्हाला जर वड्या तळायच्या नसतील तर तुम्ही शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता. जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या आपण तळून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस रंगावर ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. जे अजिबातच कोबी खात नाहीत त्यांना तुम्ही अशा प्रकारे वड्या बनवून द्या आणि तुम्ही सांगू नका की ही कोबीच्या वड्या आहेत आणि त्यांना खाऊन झाल्यावर तुम्ही त्यांना सांगा की ह्या कोबीच्या वड्या आहेत. सर्व कोबीच्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, वरून कुरकुरीत आणि आतून अशा खुसखुशीत अशा मस्त झालेल्या आहेत. तुम्ही पण या वड्या नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्या ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, मित्रमंडळी आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.